शहरातील प्रत्येक चौकात कलर मार्किंग करा, रिक्षा थांबा उपलब्ध करून द्या, शहरामध्ये प्रत्येक हॉस्पिटल समोर रिक्षा स्टँड उपलब्ध करून द्या, स्मार्ट सिटी बसची ग्रामीण भागातील फेऱ्या तात्काळ बंद करा, रेल्वे स्टेशन व विमानतळ या ठिकाणी अधिकृत रिक्षा स्टँड उपलब्ध करून द्या. यासह विविध मागण्यांकरिता Maharashtra वाहतूक सेनेच्या वतीने महानगरपालिकेसमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे.
आज आमच्या अ, रिक्षा चालकांच्या मागण्याचा जो उपोषणाचा दुसरा दिवस आहे. एकवीस तारखेपासून उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या काही आजच्या आणि कालच्या नाही आहे. ह्या कमीत कमी तीस वर्षापासून या मागण्यासाठी अनेक लीडर लोकांनी यासाठी लढा दिलेला आहे. रशीद मामू आहे, तर असे अज्जूबाई आहे, असे अनेक लीडर लोकांनी या मागण्यासाठी लढे पुकारलेले आहेत. परंतु प्रशासनाने आजपर्यंत महानगरपालिका प्रशासनाने रिक्षा चालकांकडे बघायचा दृष्टिकोन वेगळाच ठेवलेला आहे. मागण्या मंजूर आजपर्यंत झालेल्या नाही. याचा भुर्दंड शहरामध्ये शहरा आपलं जे शहर आहे हे शहर ऐतिहासिक शहर आहे आणि या शहराची कळीमा खराब करण्याचं काम महानगरपालिकेकडून होत आहे. जर शिस्तीमध्ये शहर राहिले तर शहराचं नाव चांगलं राहील. आपल्या शहरामध्ये कसल्याही प्रकारची रस्त्यामध्ये रोडवर रिक्षा चालकांना मार्किंग पॉईंट ज्याला म्हणतात, शिस्त लावायचं काम आपण जे म्हणतो ते महानगरपालिकेकडून झालेलं नाही आहे. सिग्नलवर फक्त ते झेब्रा क्रॉसिंग काढून देतात. मग झेब्रा क्रॉसिंग काढल्याच्या नंतर पार्किंगची व्यवस्था कुठं आहे? प्रवासी जे आता आजच्या घडीला शहरामध्ये रिक्षा चालकांचा व्यवसाय जोरात आहे, तर रिक्षा चालकांनी व्यवसाय करायचा की नाही करायचा असा प्रश्न संभ्रम निर्माण झालेला आहे. यामध्ये प्रवासी बसवले तर पंधराशे, प्रवासी सोडले तर पंधराशे, मग नेमका व्यवसाय करायचा कुठून? त्या माध्यमातून महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे गरीब गोरगरीब व्यवसाय करणारे ऑटो चालक मालक यांना पंधरा पंधराशे रुपयाचा भुर्दंड जर प्लस पाहिलं तर लाख लाख सव्वा सव्वा लाख दीड दीड लाखापर्यंत रिक्षा चालकांना पावत्या ऑनलाईन चालन आलेला आहे. आणि आम्ही सर्वजण अशा मनामध्ये संभ्रम निर्माण करून वावरत आहे की ट्रॅफिक कर्मचारी अधिकारी हे आमच्यावर पावत्या देतात, तर परंतु ट्रॅफिक कर्मचारी व अधिकारी त्यांचं कर्तव्यावर आहेत, त्यांची कसल्याही प्रकारची चुकी नाही आहे. महानगरपालिकेने जागा दिली तर ट्रॅफिक कर्मचारी अधिकारी यांनी सांगितलेलं आहे की मार्किंग पॉईंट तुम्ही घ्या, जे मार्किंगमध्ये राहतील ते शिस्तीत राहतील, जे शिस्त मोडल त्याच्यावर कारवाई करू.